उल्हासनगरमध्ये एकाच रात्रीत तीन दुकानांची शटर्स तोडून दुकानातील माल लंपास करून चोरट्यांनी पोलिसांना खुले आव्हान दिले आहे. तर ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. उल्हासनगरमध्ये ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांची गस्त शहरात मोठ्या प्रमाणात असूनही चोरट्यांनी आज पोलिसांना आव्हान देत एस पी कार्यालयाजवळ एकाच रात्रीत तीन दुकानांची शटर्स तोडून दुकानातील माल लंपास केला. या घटनेमुळे व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण पसरले असून पोलीस प्रशासनावर संताप व्यक्त केला जात आहे. उल्हासनगरमध्ये महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू झाली असताना यावेळी शहरात कुठेही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून शहरात मोठ्या प्रमाणात पोलिसांची गस्त वाढवण्यात आली आहे. तरीही चोरट्यांनी आज पहाटेच्या सुमारास शहरातील पवई चौकातील तब्बल तीन दुकानांची शटर्स तोडून दुकानातील माल लंपास केला. विशेष म्हणजे ही चोरी झाली त्या ठिकाणांपासून हाकेच्या अंतरावर उल्हासनगरचे सहाय्यक पोलीस आयुक्तांचे कार्यालय आहे. या कार्यालयात रात्रभर पोलीस गाड्या आणि पोलिसांची ये जा सुरू असते. तरीसुद्धा या चोरट्यांनी पोलिसांना खुले आव्हान देत तीन दुकानांवर डल्ला मारला. ही चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलीस या सीसीटीव्ही कॅमेऱ्या फुटेजच्या आधारावर चोरांचा शोध घेत आहेत. या घटनेमुळे व्यापारी वर्गात एकच भीतीचं वातावरण पसरलंय. एस बी एन मराठीसाठी उमेश वाघ, उल्हासनगर.